ॐ नमः शिवाय. कुसुमदशननामा सर्वगन्धर्वराजः शिशुशशिधरमौलेर्देवदेवस्य दासः स खलु निजमहिम्नो भ्रष्ट एवास्य रोषात् स्तवनमिदमकार्षीद् दिव्यदिव्यं महिम्नः. samashloki. कुसुमदशन नामे ख्यातगंधर्वराज शशिमुकुटधराच्या पायीचा नम्रदास विगत परिजहाले शंभुरोषे महत्व म्हणून सुघट केले दिव्यतेणे महिम्न.
भावानुवाद. कुसुमदशन म्हणजे पुष्पदंत नावाचा सर्व गंधर्वांचा राजा चंद्रकोर धारण करणाऱ्या महादेवाचा दास होता. पण महादेवाच्या कोपाने तो खरोखर स्वतःच्या मोठेपणापासून भ्रष्ट झाला. तेव्हा त्याने शिवमहिम्याचे हे अत्यंत दिव्य असे स्तोत्र रचले. हा श्लोक मालिनी वृत्तात आहे. ओम नमः शिवाय.
सुरवरमुनिपूज्यं स्वर्गमोक्षैकहेतुं पठति यदि मनुष्यः प्राञ्जलिर्नान्यचेताः व्रजति शिवसमीपं किन्नरैः स्तूयमानः स्तवनमिदममोघं पुष्पदन्तप्रणीतम्. samashloki. अमरमुनिजयासी मानिती पूज्य ऐसे स्तवन वरद केले पुष्पदंते प्रयासे पठणी मनुज होई मुक्तवा स्वर्गभोगी अवधृत निज कीर्ती जायतो रुद्रलोकी.
भावानुवाद. श्रेष्ठ देव आणि मुनींनी पूजिलेले, स्वर्ग आणि मोक्ष यांचे एकमेव साधन असलेले, पुष्पदंताने रचलेले, अचूक फळं देणारे हे स्तोत्र जर कोणी मनुष्य हात जोडून एकाग्र चित्ताने म्हणेल तर किन्नरांकडून स्तविला जाणारा तो शिवसमीप जातो, म्हणजेच त्याला सालोक्य मुक्ती मिळते, शिवाचा लोक मिळतो.